पुरस्कारात मिळून मला असं वाटतं की कोणीतरी आपला कामाचं, जीवनातले ह्याचं हे केलं, जीवन गौरव केला, ह्याच्याविषयी मला फार आनंद आहे. आणि असं वाटतं आपलं कोणीतरी जीवनगौरव हे करून मा सत्कार केला किंवा कौतुक झालं म्हणायचं, नाही तर जीवनात कुठलं काम केलं त्याचं क क- कार्य होतं पुरस्काराचं होणं म्हणजे मला जीवनगौरवाचं फार वाटतं अभिमान. पहिली लेप्रोस्कोपिस्ट होते आणि खूप काम के काम केलं, जवळजवळ पंचवीस तीस हजार ऑपरेशन केले. आणि ते करत असताना मला सवा सरकारी नोकरीतनं जावं लागलं सतत, तरी त्याचं कौतुक मराठवाड्यातनं पहिले. आणि तसं माझं जायंट जायंट इंटरनॅशनल क्लब तर हे मला दोन गोल्ड गोल्ड मेडल मिळाले. तर हे सगळं करत असताना त्या त्याचं आज माझं कौतुक झालं असं मला समाधान वाटतं. <laughs> पुरस्कारात मिळून मला असं वाटतं की कोणीतरी आपला कामाचं, जीवनातले ह्याचं हे केलं, जीवन गौरव केला, ह्याच्याविषयी मला फार आनंद आहे. आणि असं वाटतं आपलं कोणीतरी जीवनगौरव हे करून मा सत्कार केला किंवा कौतुक झालं म्हणायचं, नाही तर जीवनात कुठलं काम केलं त्याचं क क- कार्य होतं पुरस्काराचं होणं म्हणजे मला जीवनगौरवाचं फार वाटतं अभिमान. पहिली लेप्रोस्कोपिस्ट होते आणि खूप काम के काम केलं, जवळजवळ पंचवीस तीस हजार ऑपरेशन केले. आणि ते करत असताना मला सवा सरकारी नोकरीतनं जावं लागलं सतत, तरी त्याचं कौतुक मराठवाड्यातनं पहिले. आणि तसं माझं जायंट जायंट इंटरनॅशनल क्लब तर हे मला दोन गोल्ड गोल्ड मेडल मिळाले. तर हे सगळं करत असताना त्या त्याचं आज माझं कौतुक झालं असं मला समाधान वाटतं. <laughs>